तर गाववाल्यानो, सध्या असत पावसा पाणीचे दिवस, त्याच्यामुळे बाजारात मासे काही येणत नाही. पण दुधाची तान ताकावर भागवणे या म्हणीप्रमाणे मिया केलंय आज गोलम्याचा मस्तपैकी असा सार. त्यासाठी लागणारा सगळा साहित्य आता तुम्ही बघितलासच. तर अगदी माशाच्या आमटेप्रमाणेच ही आमटी सुद्धा करूची असता. तर सध्या प्रत्येकाच्या घरात आपल्या ह्यो असो golmo, सुकटा, त्याशिवाय सुकवलेले बोंबील ह्या सगळा बघूक नक्कीच मिळतला. तर ह्या सगळ्या प्रकारच्या सुक्या मच्छीची चव काय भन्नाटच असता आणि ह्याच्याबरोबर चार घास अधिक पण जातात. तर ही अशी कोकमा घालून मी असा मस्तपैकी अगदी आंबटसा जवल्याचा सार बनवलंय. आणि काय सांगा तुमका, दुधाची तान ताकार तर भागात हो, पण आणखी एका गोष्टीची कमी होती, ती म्हणजे माशाच्या तुकडेची. कोणाक सांगा नकास, पण कोथिंबीर वड्यावर मिया भाजलेली माशाची तुकडी समजान गोलम्या बरोबर.